मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. सातारा छकडी प्रेमी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज मोजे भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत पालकमंत्री केसरी, काल झालेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरलेला ओरिजिनल दशम हिंद केसरी बकासूरसुद्धा आज पळणार आहे. मित्रांनो, बबलू चाचांनी दिलेल्या बाईटमध्ये सांगितले की आज बकासूरसुद्धा येणार आहे. आणि मित्रांनो, आता चर्चेचा विषय म्हणजे बकासूरचा पैरा कोण? तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी, दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा पैलवान विलास देशमुख वाई यांची नवीन खरेदी, पुसेगाव हिंद केसरी किताबाचा तीन नंबरचा मानकरी ठरलेला गुरु याच्यासोबत असणारे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.